श्री स्वामी समर्थ. येत्या एकवीस जुलैला गुरुपौर्णिमा आहे. लाखो करोडो लोक स्वामी सेवा करतात, मग फक्त हजारो लोकांनाच स्वामी सेवेचा अनुभव, स्वामींची प्रचिती का येते याचा विचार तुम्ही कधी केला आहे का? की त्या हजारो लोकांमध्ये तुम्ही का नाही आहात? तुम्हाला का प्रचिती आली नाही? आजपर्यंत एवढी सेवा तुम्ही केली, वर्षानुवर्षे तुम्ही सेवा करतच आहात, मग तुम्हाला अनुभव कसा काय येत नाहीये? तुम्हाला असे वाटते आहे की जशी मी सेवा करते आहे तसे माझे प्रॉब्लेम वाढतच चाललेले आहेत, घरात भांडणे होत आहेत, काही ना काही सेवेमध्ये अडचणी सतत येत आहेत, सेवा पूर्ण होत नाहीये किंवा घरामध्ये इतक्या अडचणी निर्माण होत आहेत की सेवा मध्येच सोडावीशी वाटत आहे. अशा गोष्टी तुमच्यासोबत का घडत आहेत? तुम्ही जी सेवा करत आहात त्याचा अनुभव, प्रचिती तुम्हाला का मिळत नाही? याचं कारण म्हणजे की तुम्ही फक्त कुणी तर सांगितलं आहे म्हणून किंवा कुठला तरी व्हिडिओ पाहिला आहे, ऐकला आहे किंवा सगळी सेवा करत आहेत म्हणून मीही सुरू केली आहे, आपल्या आजूबाजूच्या लोकांना स्वामी सेवा केल्याचे अनुभव आले आहेत म्हणून मी सेवेत सुरुवात केली आहे, असं काहीतरी ठरवून सेवा जर चालू केली असेल म्हणजे तुम्ही सेवा का करताहेत की समोरच्याला त्या सेवेचा अनुभव आला आहे म्हणून तुम्ही सेवा करत आहात. तुमचा त्या सेवेवर किती विश्वास आहे, तुमचा स्वामी महाराजांवर किती विश्वास आहे हे तुम्ही बघत नाही. तुम्ही फक्त समोरच्याला अनुभव आलाय किंवा मलाही तो अनुभव यावा, मला त्या गोष्टीची प्रचिती यावी हा विचार ठेवून तुम्ही सेवा करत आहात. आणि असं जर तुम्ही आयुष्यभर जरी सेवा केली तर तुम्हाला अनुभव येणार नाही. भगवंतासमोर देवाला मग तो कोणताही असू द्या, श्री स्वामी समर्थ महाराज असू द्यात किंवा इतर कोणतेही देव असू द्यात, जसे की कृष्ण भगवान, शिवशंकर, भोलेनाथ, गणपती बाप्पा किंवा तुम्ही इतर कुणाला गुरु मानत असाल तर अशी कोणत्याही देवाची जर तुम्ही सेवा करत असाल आणि ती करत असताना तुम्ही त्यांना किती प्रमाणात फुलं अर्पण करता आहात, किती मोठी पूजा मांडणी करत आहात किंवा देवाला कोणत्या प्रकारचे कपडे घालत आहात, साग्र संगीत पूजा करत आहात, धूप दीप लावत आहात, हे त्यांच्यासाठी महत्त्वाचं नाही आहे. तर महाराजांसाठी तुमचा भाव, तुमची भक्ती आणि तुमचा त्यांच्यावर असलेला विश्वास महत्त्वाचा आहे, श्रद्धा महत्त्वाची आहे. आणि आजकाल नव्वद टक्के लोक हे सगळं सोडून फक्त दिखावा करण्यात, हे दाखवण्यात आणि कर्मकांड करण्यावरच भर देत आहेत, ज्यामुळे स्वामी सेवेचे अनुभव जे आहेत ते आपल्याला येत नाहीत.
मी किती मोठ्या प्रमाणात सेवा करत आहे किंवा मी.
तुमच्याकडे काहीही नसू द्या, फक्त शुद्ध भाव ठेवा. तुम्ही अगदी स्वामींसमोर एक दिवा किंवा एखादी अगरबत्ती लावून जरी सेवा केली तरी त्यामुळे सुद्धा तुम्हाला स्वामी सेवेचे अनुभव जे आहेत ते येतील. कारण की तुम्ही बाकीचं काही नाही केलं तरी पण तुमचा जो भाव आहे, तुमची जी भक्ती श्रद्धा आहे, ज्यावेळी तुम्ही सेवा करत आहात त्यावेळेला तुमचं मन जे आहे ते एकाग्र होत आहे आणि स्वामींशी एकरूप होत आहात, त्या स्वामी सेवेशी एकरूप होत आहात, म्हणून तुम्हाला स्वामी सेवेचे अनुभव येतील. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा आणि ही गोष्ट तुम्हाला कोणीही सांगणार नाही. तुम्हाला फक्त पूजेची मांडणी कशी करायची, किती दिवस सेवा करायची, कोणकोणत्या सेवा करायच्या, एकवीस दिवसांची करायची, एकावन्न दिवसांची करायची, या बाबतीचे भरपूर गोष्टी तुम्हाला इतरांकडून माहिती मिळेल. पण जे मूळ आहे, जो श्रद्धाभाव आहे, जी आर्त साध आहे, जी तुम्ही मनापासून आतून देवाला घालत आहात ती त्यापेक्षा कितीतरी मोठी आहे आणि त्यामुळे तुम्हाला हा अनुभव नक्कीच येईल. जी कोणती सेवा तुम्ही करत आहात ती मनापासून विश्वासाने करा. आता तुम्ही म्हणाल की विश्वास आहे म्हणून तर सेवा करतोय, मग तुमचा विश्वास आहे तर तुम्ही दिवस का मोजत आहात? म्हणजे एकवीस दिवसांची सेवा केली पण अनुभव आला नाही, मी तीन महिन्यापासून सहा महिन्यांपासून वर्ष झाली मी सेवा करत आहे पण मला अनुभव आला नाही. तर कारण जिथे आपला विश्वास आहे तिथे आपण दिवस कधीच मोजत नाही. उलट चुकून माकून जर आपल्या डोक्यात विचार जरी आला की मी सहा महिन्यांपासून सेवा करत आहे, मी एवढी पारायणे केली आहेत पण अनुभव आला नाही, तर त्यावेळेस आपण स्वतःला समजवायचं की नाही, स्वामी महाराज बघून घेत आहेत, त्यांचं माझ्यावरती लक्ष आहे, महाराजांना मला आत्ता द्यायचं नाहीये, जेव्हा द्यायचं असेल तेव्हा महाराज देतील, माझा महाराजांवर पूर्ण विश्वास आहे आणि माझं फक्त कर्म जे आहे ते चांगलं मला करायचं आहे, त्यासोबतच सेवेची जोड मला द्यायची आहे. कारण शेवटी प्रयत्नांती परमेश्वर असतो. तुम्ही चोवीस तास फक्त स्वामींच्या फोटोसमोर बसून स्वामींची आरती पूजा हेच करत राहिला आणि तुम्हाला दारावरती कोणी जर पाणी मागायला आलं आणि तुम्ही ते त्याला दिलं नाही, कारण तुम्ही पूजा अर्चा करत आहात, तर ते स्वामींना कधीच आवडणार नाही. तुम्ही तुमचं चांगलं कर्म करा, दारावर आलेल्या व्यक्तीला मदत करा, तहानलेल्याला पाणी द्या. भले तुमच्या सेवेमध्ये थोडा वेळ खंड पडेल, पण तुम्ही जर अशी गरजू व्यक्तींना मदत केली तर तुम्हाला स्वामी महाराजांचा अनुभव नक्की येईल. ते तुमच्या अडचणींच्या काळात, वाईट काळात तुमच्या पाठीशी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन तुम्हाला मदत करतील.
स्वामी महाराज बसल्या बसल्या सगळं काही देतील ही अपेक्षा ठेवून कष्ट न करता, मेहनत न करता तुम्ही फक्त नामजप आणि सेवाच करत राहिलात तर स्वामी सुद्धा तुम्हाला साथ देणार नाहीत. त्यामुळे परमेश्वराची जर साथ तुम्हाला हवी असेल, ईश्वराची साथ पाहिजे असेल तर तुम्ही तुमचे कर्म करत राहा आणि त्यासोबतच एक दैवी शक्ती आपल्याबरोबर असावी, आपल्या मनामध्ये प्रसन्नता सकारात्मक यावी म्हणून तुम्ही स्वामी सेवेची जोड त्याला तुमच्या प्रयत्नांना द्या. आता एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्हाला जर तुमची बऱ्याच दिवसांपासूनची एखादी इच्छा असेल, तुम्हाला एखादं घर घ्यायचं असेल किंवा काही आर्थिक अडचणी असतील किंवा मुलांविषयी काही त्यांच्या नोकरीविषयी अडचणी असतील, संतानप्राप्ती होत नसेल, तुम्हाला तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी जाणवत असेल, कोणतीच गोष्ट मनासारखी होत नाही, एखादी गोष्ट पूर्ण व्हावी अशी इच्छा असेल तर तुम्ही एक जुलैपासून एकवीस दिवसांची सेवा करायची आहे. तुमची छोट्यातली छोटी इच्छा असू दे किंवा मोठ्यातली मोठी इच्छा असू दे, मनोकामना असेल ती पूर्ण होण्यासाठी स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला तुमच्या कार्यात मिळवण्यासाठी तुम्ही ही सेवा सुरू करायची आहे. तर ही सेवा करत असताना घरातील सर्व लोकांनी किंवा घरातील मुख्य स्त्रीने, पुरुषाने केली तरी चालेल. ज्याची कोणाची इच्छा आहे की मला सेवा करायची आहे त्या त्या सर्वांनी ही सेवा करण्यास सुरू करावी. या सेवेसाठी कोणत्याही प्रकारची पूजा मांडणी नियम नाहीत. फक्त देवासमोर एक दिवा लावायचा आहे आणि देवासमोर बसून ही सेवा करायची आहे. बाकी कोणतेही पथ्य नियम, कडक नियम असे नाहीत. फक्त एकच नियम आहे, तो म्हणजे एकवीस दिवस तुम्ही मांसाहार, ज्याला आपण नॉनव्हेज म्हणतो, ते वर्ज्य करायचं आहे. तुम्ही ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही. तुम्ही जर गावाला कुठे गेला तर तिथे सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. त्यामुळे असा कोणताही नियम नाही की घरात बसूनच किंवा मुख्य घरामध्येच आपण ती सेवा करायची आहे. तुम्ही बाहेरगावी गेला असाल तर तिथेही तुम्ही सेवा करू शकता. पण एकवीस दिवस ही सेवा करत असताना पूर्ण मनापासून करा. प आणि त्याचबरोबर ज्यावेळी तुम्ही सेवा करणार असाल तर त्यासाठी एकच वेळ अशी निश्चित ठेवा. म्हणजे जर म्हणजे तुम्ही सकाळी जर ही सेवा करणार असाल तर त्यावेळेतच एकवीस दिवस रोज ही सेवा करा. आज सकाळी केली, उद्या दुपारी केली, वेळच नाही म्हणून परवा दिवशी संध्याकाळी केली, पुन्हा सकाळी केली, अशा पद्धतीनं वेगवेगळ्या वेळा किंवा टायमिंग तुमचं चुकवू नका. ठराविक वेळेतच त्याच वेळेमध्ये तुम्ही ती सेवा करायची आहे. आता सेवा काय करायची आहे तर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे एकवीस दिवसामध्ये तुम्हाला तीन दिवसात एक म्हणजे तीन दिवसात एकवीस अध्यायांचे संपूर्ण वाचन किंवा पारायण तुम्हाला करायचे आहे. असे तुम्हाला सात पारायण एकवीस दिवसांमध्ये करायचे आहेत. तुम्ही एका दिवसामध्ये एकवीस अध्यायांचं असं एक पारायण सुद्धा एकवीस दिवस सलग करू शकता. पण एका दिवसामध्ये एकवीस पाठ करणं शक्य होत नाही किंवा त्यासाठी सलग दीड तास बसावे लागेल, त्यामुळे ते प्रत्येकाला जमेलच असे नाही. त्यामुळे तुम्ही एका दिवसामध्ये सात, दुसऱ्या दिवशी सात आणि तिसऱ्या दिवशी सात असे एकवीस दिवसाचे स्वामी चरित्र सारामृताचे जे पाठ आहेत किंवा अध्याय आहेत ते तुम्ही वाचायचे आहेत. एकवीस दिवसामध्ये तुमचे असे सात पारायण पूर्ण होतील. एका दिवसामध्ये सात अध्याय वाचणे हे जरी शक्य नसेल तर तुम्ही एकवीस दिवस म्हणजे तुम्ही दररोज एक अध्याय या पद्धतीने एक जुलै ते एकवीस जुलै रोज एक अध्याय वाचन करू शकता आणि एक पारायण स्वामी चरित्र सारामृताचे हे तुम्ही करू शकता. त्यामुळे तुम्ही एक दिवसाचं पारायण, तीन दिवसांचे पारायण, सात दिवसाचे पारायण किंवा एकवीस दिवसाचं एक पारायण अशा पद्धतीनं कोणतीही एक सेवा तुम्हाला जशी जमेल तशी तुम्ही करू शकता. समजा या स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करणे तुम्हाला नाहीच जमले तर तुम्ही स्वामी समर्थांचा अकरा माळी जप रोज करू शकता किंवा एक अगरबत्ती लावून ती संपेपर्यंत स्वामी समर्थांचे नामस्मरण किंवा नामजप तुम्ही करायचं आहे, त्यामुळे सुद्धा तुम्हाला अनुभव येतील. तर मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दिवसभर सेवा केली, संपूर्ण तुम्ही रो रोज सेवा केली किंवा एक तारखेलाच सुरुवात केली आणि तुम्हाला तेव्हाच अनुभव येईल असं नाही. तुम्ही रोज एक मिनिट सुद्धा तुमचं मन एकाग्र करून स्वामींचे स्मरण केले आणि महाराजांशी एकरूप होऊन तुम्ही अध्याय वाचताय, नक्कीच तुम्हाला या सेवेचा अनुभव येईल. आणि एकवीस अध्याय तुमचे गुरुपौर्णिमेच्या दिवशी शेवटचा जो अध्याय असेल किंवा त्या दिवसाचे पारायण तुमचे पूर्ण झाले असेल तर त्या दिवशी तुम्ही स्वामी महाराजांचे पारायणाचे उद्यापन करू शकता. महाराजांच्या आवडीचा नैवेद्य तुम्ही करू शकता. पूर्ण पूजा व्यवस्थित करून तुम्ही उद्यापन करू शकता.
त्या दिवशी तुम्ही लहान मुलांना जेवू घातले किंवा एखाद्या सवाष्णीला किंवा जोडप्याला जरी जेवू घातले तरी दानधर्म केल्याचे तुम्हाला पुण्य लाभेल. आणि तुम्हाला जर त्या दिवशी ते करणे शक्य नसेल तर जो काही शिधा आहे तो तुम्ही एकत्र करून जवळच्या मंदिरामध्ये दान करू शकता. तर या पद्धतीने तुम्ही एकवीस दिवसांमध्ये ज्या तीन चार पद्धती सांगितल्या आहेत त्यापैकी कोणतीही एक पारायणाची पद्धत जी तुम्हाला योग्य वाटते किंवा तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकतात ती तुम्ही सेवा करू शकता. आणि तुमच्याकडे स्वामी चरित्र सारामृत अध्यायाचे पुस्तक नसेल तर आपल्या चॅनलवरती स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस पूर्ण अध्याय याचे व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील. यासाठी प्लेलिस्टमध्ये स्वामी चरित्र सारामृत अध्याय एक ते एकवीस असे लिहिलेले आहे, त्यामुळे तर त्यातील अध्याय तुम्ही वाचू शकता, कारण ते लिखित स्वरूपातही आहेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.